तर ए भाऊ, निवांत आहे ना? निवांत असायला पाहिजे. अरे मी तुमचाच भाऊ तो विश्वासाने रखवून पडलेला आहे ना आणि अशा रखवून आता आपण चाललेलो आहे शेताकडे गावाला. आणि काय विषय आहे, टायटल थंबनेल बघितलंच असेल तर व्हिडिओ पूर्ण एंडपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करा, लाईक करा, मला इंस्टाग्रामवर जाऊन फॉलो नक्की करा. भेटू व्हिडिओमध्ये. शेताची मळणी आहे, ट्रॅव्हल ब्लॉग असणार आहे, खूप भारी भारी कंटेंट येणार आहे. आणि हा इंस्टाग्रामला फॉलो करा, खूप व्हायरल व्हिडिओ चाललेले आहेत. तर भेटूया व्हिडिओमध्ये, चला. तर आपण आलेलो आहे चालत आणि गाडी टर्न मारून तिकडून यायला लागली, तुम्ही बघू शकता. आणि हे बघा, ती आपली गाडी नाही आहे, ती बोलेरो आहे ऑफ रोडिंगची. <laughs> आणि हे आपले टेम्पो येत आहे समोरून, तुम्ही बघू शकता. तिथं काय झाले, आता हळूहळू यायला लागते कारण बघू शकता. तर गाडी ऑफ रोडिंग रोड आहे आणि हे बघा शेत कशी गाडी जाते शेतात.
पुढं आहे का रे रस्ता रे?
तर फायनली आपण आहे शेतामध्ये आणि कडक असं ऊन पडलेलं आहे आणि मी जरा वॉक थ्रू घेऊया म्हटलं. तर हे आहे आपलं शेत. इथून ते जिथपर्यंत नजर जाते तिथपर्यंत आपलं शेत आहे. आता खाली बघून जरा चालायला लागते, कारण आता होणार आहे थोडा वेळात मळणी. I am sorry, माझं इंग्लिश, सॉरी मराठी. हे बघा, शेतातनं पण रोड आहे जायला, माणसं येत जात असतात. माईकमध्ये आपण आज व्लॉग बनवत आहे, माईक घेऊन.
फूल झालो मी, गंध होना तू, सांज येळच माझं गाणं होना तू, तुझ्या सावलीत आज ग निजलो या गार ग, झेलतो या रोजचा त्या उन्हाला ग.
चक्रीवादळ कसलं आहे बघा ते, चक्रीवादळ. चक्रीवादळ आले. लाईव्ह चक्रीवादळ. ओ लाईव्ह चक्रीवादळ आहे बघा, कसलं आहे. <laughs> 2 मिनिटात सगळं वाट लावून गेली चक्रीवादळ.
तर फायनली मळणी झालेली आहे चालू आणि मी माझा माईक विसरलेलो आहे, खिशामध्ये आहे, पण आता कोण परत लावणार, ॲडजस्टमेंट करणार. तर तुम्ही बघू शकता मळणी चालू झालेली आहे. हे आहे मशीन, हे आहे पेंड्या, काकू त्या पेंड्या सगळ्या ह्याच्यात टाकणार आणि मग वर मशीनला जाणार. तर धूर तुम्ही बघू शकता त्या साईडला असा चाललेला आहे, वेस्टेज धूर आहे. फायनली मी माईक लावलेला आहे आणि आत्ता वॉइस जरा चांगला येईल. तुम्ही बघू शकताय मळणी झालेली आहे चालू. तिथं पोत्यामध्ये ज्वारी चाललेली आहे, मी तुम्हाला दाखवतो. आणि इथनं धूर सगळा चाललेला आहे. अजून खूप काम बाकी आहे आमच्या घरच्या तिथं, तर तुम्ही बघू शकताय मशीन भारी आहे. रख्ख असं ऊन पडलेलं आहे, 40 डिग्री टेम्परेचर आहे. कवठे महांकाळ गावात आहे आपण आणि अशा उन्हामध्ये आपण ब्लॉग बनवायला लागलोय. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, मला इंस्टाग्रामवर जाऊन फॉलो नक्की करा. आणि ज्यांना ही ज्वारी पाहिजे त्यांनी मला कमेंटमध्ये कमेंट करा, इंस्टाग्रामला मेसेज करा. प्राईज मी सांगेनच लवकरच.
It's not a game, it's a rage thing.